किसान क्रेडिट कार्ड योजना चांगली, तरी शेतकऱ्यांच्या नशिबी हालअपेष्टा का? किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक आणि उत्कृष्ट मानली जाते. मात्र तरी शेतकऱ्यांच्या नशिबी आर्थिक कंगाली आणि हालअपेष्टा का येतात? याच गंभीर प्रश्नावर अकोल्यात पत्रकार परिषदेत संताप व्यक्त करण्यात आला. अकोला येथील शासकीय विश्रामगृहात पीक कर्ज आणि किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटीवर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी लोकहितवादी शेतकरी संवर्धन समितीचे पदाधिकारी आणि शेतकरी सुधाकर रामचंद्र मालोकार यांनी शासनाच्या कृषी कर्ज आणि योजनांमधील विसंगतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. समितीचे अध्यक्ष देविदास म्हैसने, सचिव बबनराव कानकिरड आणि कोषाध्यक्ष विकास नाकट यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. शासनाच्या कृषी कर्ज योजनांमध्ये अनेक अनियमितता असून बँक किसान क्रेडिट कार्डची अंमलबजावणी काटेकोरपणे आणि जलद गतीने करत नाहीत, असा आरोप करण्यात आला. नाबार्डच्या धोरणानुसार योजना राबवली जात नसल्याने शेतकऱ्यांचे कर्ज खात्यामध्ये अनेक त्रुटी निर्माण होत असल्याचे सांगण्यात आले. शासनाच्या नियमानुसार ठराविक तारखेपूर्वी कर्ज खाते बंद करण्याची अट घातली जाते.
फार्म मेंटेनन्ससाठी असं पहिल्या वर्षीचं कर्ज आहे आणि दरवर्षी 10% वाढून तसं 5 वर्षाचं पूर्ण त्याचं प्रोजेक्शन दिलं आणि त्याच्यात स्पष्ट निर्देश आहे की राष्ट्रीयकृत बँकांना त्याच खात्याचं ATM, त्याच खात्याचं चेकबुक आणि त्याच खात्यावर सगळ्या सुविधा असल्या पाहिजे बँकिंगच्या.
त्यामुळे शेतकरी आपला माल, शेतीमाल कमी दरात विकतो किंवा सावकाराकडून कर्ज नेऊन खाते बंद करतो आणि आर्थिक नुकसान सहन करतो. जिल्हा बँक, सेवा सहकारी सोसायटीकडून दरमहा व्याज आकारले जातात, पण शासनाकडून व्याज परतावा उशिरा मिळतो.
तसंच
या तफावतीमुळे सोसायटीवर चक्रवाढ व्याजाचा भार पडतो आणि तोट्यात जातात.
जिल्हा बँकेला सुद्धा सक्ती आहे की त्याच खात्याचा शॅडो अकाउंटिंग जिल्हा बँकेकडून त्या खात्यातून चेकबुक, ATM वगैरे करता येईल, कुठेही नाही आहे.
परिणामी शेतकऱ्यांचे भांडवलही धोक्यात येते. शेतकरी प्रतिनिधी शासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत.
दुसरी गोष्ट, आज प्रत्येकाला माहीत आहे की शेतकऱ्याला कर्ज बिनव्याजी दिलं जाते म्हणतात, पण वस्तुस्थिती ती सुद्धा नाही आहे.
कर्ज खाते दरवर्षी बंद करण्याऐवजी नूतनीकरणाची सुविधा द्यावी. कर्ज मर्यादेचे स्वतंत्र खाते असावे.
शेतकरी जो काही पैसे राष्ट्रीयकृत बँका पूर्ण व्याजासहित पैसे वसूल करतात, शासनाचा आधार त्यांना देतात.
चेक, ATM, POS सुविधा उपलब्ध कराव्यात.
जिल्हा बँका काय करतात की सेवा सोसायटीला व्याज वसूल करू देत नाही.
अनुदान, विमा परतावा थेट कर्ज खात्यात जमा करावा.
जिल्हा बँका मात्र सोसायटीकडून पूर्ण व्याज घेतात.
व्याज परतावा थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने द्यावा.
सोसायटीकडून म्हणजे पर्यायाने शेतकऱ्याकडून, कारण शेतकरी जे काही पैसे भरतो त्याच पैशातून ते व्याज जातं.
ग्रामीण पातळीवरील प्राथमिक सेवा सहकारी संस्था आर्थिक अडचणीत सापडल्या आहेत.
त्यामुळे पर्यायाने शेतकऱ्यांच्या खात्यात मुद्दल कमी चाललं, व्याज कमी चाललं आणि व्याजाचं अकाउंटसुद्धा बँकेने त्या व्याजावर व्याज लागून आज त्याच्या शेअरची व्हॅल्यूसुद्धा मायनस झालेली आहे.
या संस्थांना बळकटी देण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या बैद्यनाथ समितीच्या शिफारशी स्वीकारल्या गेल्या, पण लाभ देण्यात झालेल्या विलंबामुळे अपेक्षित परिणाम झाला नाही, असे सांगण्यात आले.
आज 20-20 वर्ष झाली फार्म मेंटेनन्ससाठी असं पहिल्या वर्षीचं कर्ज आहे आणि दरवर्षी 10% वाढून तसं 5 वर्षाचं पूर्ण त्याचं.
शासनाकडे निवेदने पण कारवाई नाही. या संदर्भात समितीने केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, भारतीय रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड यांना निवेदने दिली आहेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेतकऱ्यांचा इशारा: अंमलबजावणीतील दोष त्वरित दूर केले तरच शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आत्महत्यांचे प्रमाण कमी होईल, असा इशाराही शेतकरी प्रतिनिधींनी दिला आहे. किसान क्रेडिट कार्ड योजना कागदावर उत्तम, पण अंमलबजावणीत त्रुटी. तुमच्या भागातही अशी समस्या आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
फार्म मेंटेनन्ससाठी असं पहिल्या वर्षीचं कर्ज आहे आणि दरवर्षी 10% वाढून तसं 5 वर्षाचं पूर्ण त्याचं प्रोजेक्शन दिलेलं आहे. आणि त्याच्यात स्पष्ट निर्देश आहे की राष्ट्रीयकृत बँकांना त्याच खात्याचं ATM, त्याच खात्याचं चेकबुक आणि त्याच खात्यावर सगळ्या सुविधा असल्या पाहिजे बँकिंगच्या. तसंच जिल्हा बँकेला सुद्धा सक्ती आहे की त्याच खात्याचा शॅडो अकाउंटिंग जिल्हा बँकेत असून त्या खात्यातून चेकबुक, ATM वगैरे असायला पाहिजे, कुठेही नाही आहे. दुसरी गोष्ट, आज प्रत्येकाला माहिती आहे की शेतकऱ्याला कर्ज बिनव्याजी दिला जाते म्हणतात, पण वस्तुस्थिती ती सुद्धा नाही आहे. शेतकरी जो काही पैसे राष्ट्रीयकृत बँका पूर्ण व्याजासहित पैसे वसूल करतात, शासनाचा आल्यावर त्यांना देतात. जिल्हा बँका काय करतात की सेवा सोसायटीला व्याज वसूल करू देत नाही, जिल्हा बँका मात्र सोसायटीकडून पूर्ण व्याज घेतात. सोसायटीकडून म्हणजे पर्यायाने शेतकऱ्याकडून, कारण शेतकरी जे काही पैसे भरतो त्याच पैशातून ते व्याज जातं. त्यामुळे पर्यायाने शेतकऱ्याच्या खात्यात मुद्दल कमी चाललं, व्याज कमी चाललं आणि व्याजाचा रक्कम शिल्लक राहून राहिली. त्या व्याजावर व्याज लागून आज त्याच्या शेअरची व्हॅल्यूसुद्धा मायनस झालेली आहे.